आज आपण ख्रिसमस स्पेशल मावा cake बघणार आहोत. याच्यामध्ये अजिबात मैद्याचा वापर केलेला नाही आहे किंवा गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. एकदम हेल्दी असा आपण मावा cake बघणार आहोत. जर तुमच्याकडे मावा नसेल तर दुसरं काय वापरायचं हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कसलाही फापट पसारा न करता एकदम मिक्सरच्या भांड्यामध्ये साधा सिंपल, कोणीही बनवेल इतका साधा सिंपल cake आहे हा. सगळ्यांना समजावं म्हणून मी एक वाटी सेट केली होती, तर तुम्ही पण एक वाटी घ्या घरातली कोणतीही, त्याप्रमाणे सगळं साहित्य घ्यायचं आहे. तर एक कप मी इथे बारीक रवा वापरते, म्हणजे या वाटीच्या मापाने मी एक कप बारीक रवा घेतला आहे. त्याच वाटीने मी अर्धी सा वाटी साखर घेते, ते सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. चिमूटभर मीठ टाकते. आता इथे मी व्हॅनिला एसेन्स वापरला आहे, तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ए वेलची पूड किंवा जायफळ पूड इथे वापरू शकता. अर्धा वाटी इथे मी दही वापरले फ्रेश, तर अर्धा वाटी दूध वापरते आणि पाऊण कप तूप वापरते. तुपाऐवजी तुम्ही इथे तेल वापरलं तरी चालतं. इथे अर्धा वाटी मावा आहे माझ्याकडे, तर तो टाकते. तुमच्याकडे मावा नसेल तर जे मिल्क पावडर मिळतं बाजारामध्ये, दहा रुपयाचा जो पॅक मिळतो, तर तो टाकला तरी चालेल. तर हे सगळं जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनिट छान असं फाईन पेस्ट करायचं आहे आपल्याला इथे बघा. तर जे बॅटर आहे आपलं, तर ते छान असं एका फ्लोमध्ये पडलं पाहिजे असं आपल्याला ते करायचं आहे. तर थोडे वेळ रेस्ट क करायला ठेवूया आपण. तर पीठ तोपर्यंत रेस्ट होते, तर इथे आपल्याला एक कढई घ्यायचे छान जाड आणि ती प्रीहीटसाठी ठेवायचे दहा ते पंधरा मिनटासाठी हाय फ्लेमवरती. तर इथे काय करायचं आपल्याला, आता बेकिंग पावडर जे आहे ते वापरते मी, ते एक चमचा, जो आपला पोह्याचा चमचा असतो तो एक चमचा वापरते. तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही इनो किंवा सोडा वापरला तरी चालेल. इनोमुळे काय होतं माहिती आहे का, एक चव वेगळी येते आणि सोड्यामुळे पण चव वेगळी येते इथे केकला, त्यामुळे मी बेकिंग पावडर वापरते. रेस्ट करायला ठेवलं होतं त्यामुळे पीठ थोडंसं घट्ट वापर वा वाटत होतं, तर त्यामुळे मी थोडंसं एक दोन चमचे इथे दूध वापरते आणि परत मिक्सरला फिरवून घेते. तर मिक्सरमध्ये फिरवून झाल्यानंतर बघा मस्त सेम असं आपलं बॅटर तयार आहे इथे केकसाठी. तर एकदम हेल्दी cake आहे, अजिबात मैद्याचा वापर नाही, अगदी तुमची मुलं रोज खाल्ली तरी काही प्रॉब्लेम होणार नाही आहे, झटपट होणारा cake आहे. तर इथे एक मी टीन घेतले, cake टीन, आणि त्याला बटर पेपर लावून घेतले. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही तेल किंवा तूप लावून त्याला ग्रीस केलं तरी चालेल.
असा जो बटर पेपर आहे तो माझ्याकडे होता तर तो वापरला, तो नसेल तर तुम्ही तेल किंवा तूप वापरलं तरी चालेल. जे बॅटर आहे आपलं केकचं ते टीनमध्ये टाकून घेते. जर तुमच्याकडे टीन नसेल तर तुम्ही एखादं पातेलं किंवा एखादा डब्बा घेऊ शकता. मस्त टॅप करायचं जेणेकरून जी आपली हवा आहे ती एकसारखी होऊन जाईल बॅटरमध्ये. आणि आपल्याला आता जो टीन आहे तो कढईमध्ये ठेवून द्यायचा आहे. तर प्रीहीट करणं फार गरजेचं आहे, त्यामुळे दहा पंधरा मिनिट तुम्ही प्रीहीटसाठी नक्की कढई ठेवा. तर आता हे मी बेक करायला ठेवलं होतं चाळीस मिनिट. मीडियम हीटवरती आपल्याला हे चाळीस मिनिट ठेवायचं होतं. अगोदर मी हे झाकण ठेवलं होतं, पण म्हणलं cake फुगला आणि त्याला चिकटला तर कसं, म्हणून मी एक जाड कढई ठेवली त्याच्यावरती. तर चाळीस मिनटासाठी आपल्याला असंच ते बेक करू द्यायचे. तर चाळीस मिनटानंतर बघा मस्त आपला cake छान असा तयार आहे. एकदम सुरी जी आहे क्लीन होती आहे. दोन तीन ठिकाणी मी तुम्हाला सुरी टोचून दाखवते, एकदम क्लीन निघते, म्हणजे आपला जो cake आहे परफेक्ट बेक झाला आहे. तर आता आपल्याला थोडंसं ते थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरममध्ये काढला तर ते तुटू शकतं, त्यामुळे हे आपल्याला झाकून थोडा वेळ ठेवायचं आहे. झाकून यासाठी म्हणते की तो ड्राय नाही व्हायला पाहिजे म्हणून आपल्याला झाकून ठेवायचं आहे एका कपड्याने. मस्त थंड झाला आहे बघा. आता आपण डिमोल्ड करूया याला छान. एक सुरी घेते आणि कडाकडाने मी ते सगळं सेल करून घेते. डिमोल्ड म्हणतात, अनमोल्ड म्हणतात, आता तुम्ही काय ते समजून घ्या. तर मस्त सुरीने आपण सगळं सेल करूया कडा आणि छान आपण डिमोल्ड किंवा अनमोल्ड करून घेऊया. एक मोठी प्लेट घेतली होती आणि ती ठेवून ती पलटी केली. मस्त बघा आपला जो cake आहे ना खूप छान बेक झाला होता. कलर बघा काय सुरेख आला आहे. कलरवरूनच कळते की आपला जो cake किती परफेक्ट झाला आहे. स्क्वेअरमध्ये cake तयार झाला होता, त्यामुळे एकदम आपला जो विकतचा cake मिळतो ब्रिटानियाचा सेम तसाच झाला होता. तर बघा अगदी तुम्ही पहिल्यांदा बनवाल ना तरीसुद्धा तुम्हाला जमणार आहे हा cake, एवढा सो सोपा आहे. तर आपण एक पीस काढून बघूया. तर छान रेक्टँगलमध्ये पीसेस तयार झाले होते, त्यामुळे एकदम विकतचाच वाटत होता. तर जो cake आहे मी एक पीस तुम्हाला दाखवते. मस्त पांढरा शुभ्र आणि कडेनी ब्राऊन कलर आला होता, एकदम छान दिसत होता. तर जाळी बघा काय सुरेख आली होती त्याला, एकदम स्पॉन्जी झाला होता. अगदी विकतच्या केकला लाजवेल एवढा छान cake झाला होता. बघा किती छान जाळी पकडली आहे. कोणीच म्हणणार नाही आहे की हा आपण घरी cake बनवला आहे. एवढा छान, एवढा फ्रेश तुम्ही घरी बनवा आणि तुमच्या मुलांना द्या. तर ह्या ख्रिसमसला नक्की ट्राय करा हा रवा cake, मावा cake. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
रेसिपीमधल्या ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या जराही हेल्पफुल वाटत असतील तर नक्की लाईक करा. परत भेटू अशाच रेसिपीसोबत. चलो, merry Christmas, happy Christmas, bye.